नमस्कार, जी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
1998 पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, AM NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, 9595717129, 7507747048 आणि 9423160391.
कर्जत तालुक्यामध्ये इयत्ता 12वीची परीक्षा तालुक्यातील 7 केंद्रावर आज सुरळीत सुरू झाली. तालुक्यामधून एकूण 2716 विद्यार्थ्यांनी इंग्रजीचा पेपर दिला आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक मंडळाच्या वतीनं इयत्ता 12वीची परीक्षा आज सुरळीतपणे कर्जत तालुक्यामध्ये सुरू झाली आहे, अशी माहिती SSC बोर्डाचे कर्जत येथील कस्टडियन आणि शिक्षण विस्तार अधिकारी दशरथ धादवड यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. परीक्षा केंद्रावर गैरप्रकार टाळण्यासाठी मंडळाने विशेष उपाययोजना केल्या आहेत. ज्या परीक्षा केंद्रावर पूर्वी गैरप्रकार आढळले आहेत तिथं केंद्र संचालक, पर्यवेक्षक आणि परीक्षेशी संबंधित कर्मचाऱ्यांच्या अदलाबदली करण्यात आल्या आहेत. तसेच परीक्षा केंद्रावर CCTV कॅमेरे देखील बसवण्यात आले असून सुपरवायझरांना मोबाईल लिंक करून देण्यात आला आहे. कॉपीमुक्त अभियान जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा शिक्षण अधिकारी, तालुका गटविकास अधिकारी आणि तालुका शिक्षण अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे, असे श्री धादवड म्हणाले.
इंग्रजी विषयाचा 12चा पेपर सुरू होत आहे. या पेपरकरता आपल्या तालुक्यातून 2716 विद्यार्थी प्रविष्ट झालेले आहेत. आज इंग्रजीचा पहिलाच पेपर 11 ते 2 अशी वेळ आहे. या पेपरकरता सर्व केंद्र संचालक 7 आहेत आणि 7 केंद्र संचालकांना रनर पुरवलेले आहेत. रनरमार्फत वेळेत 1 तास अगोदर प्रश्नपत्रिका पोहोच केल्याच्या सूचना त्यांना सर्वांना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे सर्व सेंटरवर कॅमेरे बसवलेले आहेत. तसंच सर्व केंद्र संचालकांना परीक्षा विभागाची कलेक्टर, माननीय कलेक्टर यांची लिंक येणार आहे. त्या लिंकवर त्या केंद्र संचालकांना ती लिंक पुरवून ती लिंक ओपन करून त्या लिंक ओपन करून लिंक रजिस्ट्रेशन करून पर्यवेक्षकांनी त्या मोबाईलला आपला चालू करून मोबाईल सायलेंट करून मोबाईल सायलेंट केल्यानंतर त्या आपला मोबाईल अशा ठिकाणी ठेवायचा की सर्व विद्यार्थी त्या मोबाईलमध्ये कवर होतील अशा ठिकाणी तो मोबाईल ठेवून चांगल्या प्रकारे वर्गाचं क्षेत्रीकरण होईल अशा नियोजन करणार आहोत. त्याच्यानंतर सर्व उत्तरपत्रिका, प्रश्नपत्रिका आणण्याची जबाबदारी रनरवर, केंद्र संचालकांवर सोपवलेली आहे. वेळेत सर्व या ठिकाणी पोहोच करण्यास सूचना दिलेल्या आहेत. माननीय आपले जिल्ह्याचे कलेक्टर, माननीय तहसीलदार साहेब, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय तालुका पंचायत समितीचे BDO साहेब, तसेच शिक्षण विभागाचे गट शिक्षण विस्तार अधिकारी, गट शिक्षण अधिकारी यांना सर्व सूचना यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे या ठिकाणी जे अतिसंवेदन केंद्र आहेत या ठिकाणी ड्रोन कॅमेऱ्याचे नियोजन केलेलं आहे. तसंच या ठिकाणी कॅमेऱ्याचं नियोजन करून शूटिंगही बाहेरच्या परिसराची पूर्ण केलेली आहे आणि सुरक्षित वातावरणामध्ये शांततेमध्ये मुलांना परीक्षा पार कशी पाडता येईल यासाठी संपूर्ण नियोजन चांगल्या प्रकारे केलेलं आहे. ज्या परीक्षा विभागाच्या सूचना आहेत त्या सूचनांचं सर्व तंतोतंत पालन या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. आणि अशा प्रकारे सर्व विद्यार्थ्यांना मी कर्जत तालुक्यातील आव्हान करतो की आपल्याला माननीय मुख्यमंत्री यांनी कॉपीमुक्त महाराष्ट्र यासाठी जी राबवायचं सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनांप्रमाणेच आपण सर्व कारवाई करणार आहोत. तर सर्व विद्यार्थ्यांनी सहकार्य करावं, सर्व पालकांनी सहकार्य करावं, सर्व यंत्रणांनी आम्हाला सहकार्य करावं अशी मी परीक्षा विभागाच्या वतीने, कर्जत प्रशासनाच्या विभागाच्या वतीने मी परिरक्षक म्हणून सर्वांना विनंती करीत आहे. सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.